मॅडम आता माझ्यापाशी झोपायला आले, तर अमरने जाताना तिला माझ्यापाशी टाकलं होतं. आणि आता 7:45 वाजले तरी असलं घाण वातावरण झालंय ना, अक्षरशः आधीच मी आजारी आहे आणि हे वातावरण बघून अजूनच मी आजारी असल्यासारखं मला वाटायला लागलं. दिसतंय की नाही माहिती आहे, पण असं ढग ढग आलंय खूप आणि खूप असं विचित्र वातावरण वाटतं, म्हणजे खूप घाण वातावरण आहे. या टायमिंगला माझ्या बेडरूममध्ये खूप उजेड असतो, पण आता नाही आहे हे असल्या वातावरणामुळे. आणि असलं वातावरण झालं, असं वाटतं की मी खूप आता आजारी आहे, खूप म्हणजे भयंकर असं झालं आहे, कारण बॉडी खूप पेन व्हायला लागले आणि अजूनच जास्त डोकं वगैरे खूप पेन व्हायला लागले. आणि आता पाऊस पण यायला लागला. आता काही करून मला ना आज जर नाहीच बरं वाटलं थोड्या वेळपर्यंत तर संध्याकाळी मला हॉस्पिटलमध्ये जाऊन यावंच लागेल. बघूयात काय होतंय ते, कारण काल एक डोस खाल्ला होता मी गोळ्यांचा, त्याने मला चांगलं बरं वाटत होतं बऱ्यापैकी, पण परत पहाटेपासून अजूनच त्रास व्हायला लागला. आता मी रिस्क घेत नाही, डायरेक्ट हॉस्पिटलला जाते आणि मगच हे होईल. आणि असल्या वातावरणात अजून आजारी पडेल मी. <laughs> तर बघूयात आता फ्रेश वगैरे होते, आंघोळ वगैरे करते, म्हणजे अजून फ्रेश वाटेल. कडक पाण्याने एकदम करते, म्हणजे चांगलं वाटेल मला अजून. चलो, आज वातावरण एवढं खराब झालंय आणि त्यात मला सर्दी वगैरे पण झाली. मग म्हटलं थोडासा आल्याचा चहा घ्यावा, जेणेकरून मला बरं वाटेल थोडंसं. आणि इकडे आंघोळीसाठी पाणी ठेवले, ते तापलं की मग आंघोळीला पण घेते. जरा चहा पिलं बरं वाटेल. आलं जास्त टाकले, खोकला येतोय त्यामुळे. ऐसे क्लाइमेट में एक चाय तो बनती है. खूप छान वाटतं चहा पिऊन अशा क्लायमेटमध्ये. चलो, Good morning guys, welcome back to my YouTube channel. तर आता फ्रेश झाली एकदम, थोडंसं मेकअप पण केलं जेणेकरून मी अजून फ्रेश वाटावी, आजारी असं वाटू नये. आधीच वातावरण असलं भंगार झालं त्यामुळे. आणि मस्त अशी देवपूजा वगैरे करून झाली आहे आणि आता काहीतरी नाश्त्याला बनवते आणि स्वयंपाकाची तयारी करते, कारण आता 9 वाजलेत आणि लेट पण झालं आहे खूप. सो चलो पटपट आवरते आणि बघत राहा पुढे काय काय होते ते. Stay tune.
आता नाश्त्याची तयारी चालू आहे. पोहे करणार होते मी ॲक्च्युली, पण रात्रीचा एवढा राईस राहिला होता, मग म्हणलं की राईसच पोहे टाईप करूया आणि तोच खाता येईल, कारण तो मग असं तर खाल्ला जाणार नाही, वाया जाईल, त्यामुळे मग सगळ्यात सोपा पर्याय. आणि जिजाचं दूध तापून ठेवलंय, पण आमच्या मॅडम अजून उठलेल्याच नाही आहेत, अजून झोपलेत. <laughs> आणि ठसका लागू नये म्हणून मी दार लावते, नाही तर परत ठसक्याने उठायची. चलो बनवते नाश्ता. आई म्हणत होत्या की चेहरा खूपच चमकतोय तुमचा, काय लावलंय नक्की, असंच रोज राहत जावा ना. पण आता त्यांना कोण सांगणार की मी आजारी आहे. आणि माझं मला फ्रेश वाटण्यासाठी मी एवढा मेकअप थापलाय आणि म्हणजे मला पण फ्रेश वाटलं पाहिजे आणि समोरच्याला पण फ्रेश वाटलं पाहिजे म्हणून मी हे केलं. त्यांना म्हटलं नाही नाही, रोज हे मी करू शकत नाही, मेकअप केला असं तसं. मग म्हणतात बरं बरं ठीक आहे, पण असं छान वाटतं तुम्ही रोज असंच राहत जावं. आता रोज असं घरी राहणं तर पॉसिबल नाही आहे, म्हणजे मेकअप पण वेस्ट जाईल आणि चेहरा पण खराब होईल जास्त मेकअप यूज केल्याने. पण ठीक आहे, त्यांच्यासाठी हो हो केलं मी. तर राईस रेडी झालेला आहे आता, आणि आता आम्ही दोघे पण खाऊन घेतो, म्हणजे काम करता येतील. मग मी खाल्लं की डिरेक्टली स्वयंपाकाला लागेल. आणि इंद्रायणीचा राईस असल्यामुळे असं चिकट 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 झालाय. चलो, आमच्या जिजाबाई उठल्या. किती वेळ झोपलं माझे सोना. ओ उठा, स्माईल करा, स्माईल जिजा. नाही तसं नाही, तसं नाही. ओ हु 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 हु. <laughs> बरं चल चल. आता भरलेली भेंडी माझी शिजत आहे आणि इकडे कणिक पण मी मळून ठेवली आहे. आता फक्त दुधाचं पाणी इकडे तापाय ठेवलं म्हणून चपाती करत नाही आहे. पाणी तापलं की मग चपाती करायला घेणार आहे. बऱ्यापैकी सगळं क्लीन पण झालं आहे. आता चपाती झालं की मग झालं माझं काम. फक्त पाणी आता पटकन तापायला पाहिजे, म्हणजे जिजाला आंघोळ घातली की टेन्शन नाही. चलो, भेंडीची भाजी मस्त अशी रेडी झालेली आहे. आणि आता पहिल्यांदा जिजाला पेज पाजते, आंघोळ झाली आता तिची, आणि मगच चपात्या करते. चलो, आता जेवायला घेतलंय आणि या साहेबांना सुकी भाजी आवडत नाही म्हणून त्यांच्यासाठी दूध घेतलेलं आहे. काय झालं?
नाही आवडत मला.
काय भेंडी मेथी देऊ का? आज कढी करण्याचा प्लॅनिंग आहे. सो दही आणण्यासाठी खाली चालल्या. अमर जिजाला घेऊन खाली गेलाय आणि आता मी चालल्या. अंधार अंधार झाला, लाईट लावलेला नाही आहेत. चलो, कुठे गेला हा?
मी म्हणलं आतमध्येच आहेस. चल चल, पप्पाला जाऊ देत.
तुझा
बाय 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 बाय.
काय काय काय?
जिजा कोण आहे? शुभम मामा कुठे गेला म्हणव?
कुठे गेला का शुभम मामा? आलं का नाही बाई?
पबजी खेळत बसलेत ना.
नाही आला अजून. कधी येणार आहे?
तो येईल काय माहिती एक आठवड्याने.
काय खेळतोय मग?
तर जिजान मी आले मम्मीला सरप्राईज देण्यासाठी. काल ती म्हणली होती करमत नाही वगैरे, मग म्हणलं आज जाऊन तिला सरप्राईज द्यावं. चलो आजीला सरप्राईज देऊ. अरे बाबा, दार लावले आजी इथे. लप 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 लप.
पहिलं
काल तुला करमत नव्हतं म्हणून आज आम्ही आलो. लिफ्ट आली, आली लिफ्ट. मम्मी कर गो ओपन. चला चला. रस्त्याचं काम होतंय की नाही? किती दिवस झाले चालू. Bye bye. आलते अशीच फिरायला. खड्डे बघायला आलते खड्डे. गंध दाखव. कुणी लावला? तुझा तर ती रडती. तोंडात दे तिच्या बाटली. गुड बॉय. छान दिसतोय, छान दिसतोय. स्वामी भक्त. काय करतो? तर आज जेवणामध्ये मस्त अशी कढी बनवली आहे. कढी, ज्वारीची भाकरी, इथं ठेचा केला आहे मी. याची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सेंड करणार आहे, सो बघा. अपलोड करणार आहे सॉरी, त्यावेळेस बघा. आणि मस्त असं भात घेतलं ना आमच्या दोघींना. आता मी जेवायला घेते.
आणि मस्त अशी आता गरम करते आणि मग जेवतो. त्यासाठी ताट रेडी केले. त्याला ठेचामध्ये तेल लागतं म्हणून तेल दिले. धरे. माझ्या मॅडम आहेत ना, त्यांचा आता खूप जोरात नारळ फुटला. <laughs> खूप जोरात नारळ फुटला. खेळता खेळता डोकं आपटलं खाली. आपटलं ना? लागलं? लागलं तुला? किती लागलं? खूप लागलं? खूप लागलं? हा, लागलं तुला? तुझी सोनाचे नारळ फुटला, नारळ फुटला. ची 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 ची, गंदा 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 गंदा. नुसती मस्ती पाहिजे हिला, नुसती मस्ती पाहिजे. आणि कपडे घालायला नको आणि काय नको, काही नको. म्वा, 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 म्वा. तर आजच्या ब्लॉगची एंड मी इथेच करते. सगळं फायनली आवरून घेतलं, अमरचं जेवण पण झालंय आणि आमच्या मॅडम पण झोपी गेलेत आता मस्तपैकी. आणि आता ती झोपली तर मी पण झोपून घेते, कारण परत ती संध्याकाळी सारखी उठवते, 2-4 वेळा तरी सारखीच उठवत असते. आणि माझी अजूनसुद्धा तब्येत म्हणावी अशी अजिबात ठीक नाही आहे. तर बघूयात आता. आणि ठेचा आणि भाकरीची जी रेसिपी आहे ती मी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड करणार आहे, तर नक्की बघा. आणि खूप सोप्या पद्धतीने आणि खूप झणझणीत असा मी ठेचा केलेला आहे आणि सोबत ज्वारीची भाकरी. सो बघायला विसरू नका. आणि जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा रे. <laughs> चलो बाय, गुड नाईट.